संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
दिव्यांग बंधूच्या सायकली वाटपास पंचायत समिती कर्मचाऱ्यांना वेळ नाही. शासन दिव्यांग व सर्वसामान्य जनतेसाठी अनेक योजना राबवत असते. त्या योजना खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचे काम त्याच्यासाठी जबाबदार असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे असते. परंतु जवळजवळ सर्वच कर्मचारी वेळकाढूपणाचे काम करतात. ह्या सरकारी कर्मचाऱ्यांना कोणतीही योजना आपल्या स्वखर्चातून असल्यासारखी वाटते. कोणत्याही योजनेचा वेळकाढूपणा कसा करायचा पंचायत समितीतील कर्मचाऱ्याकडून शिकावे. हे कर्मचारी इतके कामात व्यस्त आहेत की दिव्यांग बांधवांसाठी महाराष्ट्र शासनाने दिलेल्या तीन चाकी सायकली कागल पंचायत समितीच्या कार्यालयात पडून आहेत आणि त्या सायकली वर्षभराच्या आधीपासून पडून आहेत. सायकली वाटपाचा जबाबदार अधिकारी कोण हे समजू शकले नाही. गेल्या सहा वर्षापूर्वी दिव्यांग बांधवांना सायकली वाटप झालं होतं. त्या सायकलीची मोडतोड इतकी झाली आहे. वेल्डिंग मारण्यासाठी जागाच शिल्लक नाही. दिव्यांग बांधवांनी पदरमोड करून टायर ट्यूबा बदलल्या आहेत. अगोदरच निसर्गाने अन्याय केलेल्या दिव्यांग बांधवांच्यावर सरकारी कर्मचारी कामचुकार करून कसा अन्याय करत आहेत याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कागल पंचायत समितीतील कर्मचारी होतं. पंचायत समितीमधील कोणतीही योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचवली जात नाही. कोणतीही योजना आली की ती आपल्या खिशातील किंवा खाजगी संपत्तीमधील असल्यासारखे हे कर्मचारी वागतात. फक्त सरकारी दप्तर रंगवणे इतकेच काम पंचायत समितीमधील कर्मचारी करतात. पशुसंवर्धन, महिला बालकल्याण किंवा आरोग्य विभाग आणि इतर सर्व विभाग शासनाच्या ज्या काही योजना असतील त्यांचा लाभ सामान्य जनतेपर्यंत पोहोच होत नाही. हे कर्मचारी ह्या सर्व योजना आपल्या मर्जीतील लोकांना देतात. बऱ्याच योजना ठराविक लोकांपर्यंत पोहोचतात. दिव्यांग बांधवांना गेल्या काही दिवसापूर्वी पंचवीसशे रू शासनाकडून देऊनही काही दिव्यांग बंधूंना अजून दीड हजार रुपये दिले जात आहेत. तर जिल्ह्याच्या कर्मचाऱ्याकडून अन्याय व त्यामध्येही वशिलेबाजी केली जाते. त्या तीन चाकी सायकली पंचायत समितीमध्ये पडून आहेत. त्या दिव्यांग बांधवांना मिळणार कधी असा प्रश्न दिव्यांग बांधवांच्याकडून शासनाला विचारला जात आहे.
जे अपंग आहेत त्यांना एक एक अपंगांना दीड हजारच पेन्शन जमा झालेले आहेत. आणि अ, जे जिल्ह्यातील अपंग आहेत किंवा तालुक्यातील जे अपंग आहेत, तहसीलदारांना आणि कलेक्टरना अशी विनंती करतो की जे दिव्यांग आहेत त्यांना क जे तहसीलदारपर्यंत किंवा त्यांना अपडेट करता येत नाही, त्यांचा सर्वे घर घरपती जाऊन त्यांचा सर्वे करावा, U D I D card त्यांना अपडेट करून घ्यावं आणि त्यांना अडीच हजार पेन्शन त्यांच्या खात्यावर वर्ग करावे अशी माझी नम्र विनंती आहे.
छावा दिव्यांग संघटना.
छावा दिव्यांग संघटना शेल त्यामार्फत आपल्याला बोलतो काय. आता आम्हाला सायकली आम्ही गेले पाच वर्ष झालं मिळाल्या नाहीत आणि आम्हाला जरा लवकरात लवकर सायकली मि द्याव्यात अशी इच्छा आहे.
बॅटरीवर सायकली, नुसते सायकल ते ढकलून आम्हाला मेला आम्ही.
बॅटरीवरची सायकल, नुसत्या सायकली बॅटरीवरच्या देण्यात यावे आम्हाला. हे जरा आम्ही मागणी करतोय, तरी पण आम्हाला काय देणं झाल्यात लोक आणि आपापल्या गटाला त्यांनी सायकली वाटलेल्या आहेत.
म्हणा की.
अखिल भारतीय छावा मराठा दिव्यांग संघर्ष सेल व आमच्या माध्यमातून आपणास kagalliveच्या माध्यमातून आपणास विनंती करत आहोत की दिव्यांगांना ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या लवकरात लवकर दिव्यांगांच्यापर्यंत पोच कराव्या, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल.